आम्ही आता चाललेलो आहोत घरी, पण घरी जायला आम्ही ह्या रस्त्याने नाही जाणार आहोत. आम्ही नवीन रस्ता काढलाय. गावच्यासारखं आलो तर गावी आलोय तर गावच्यासारखं राहायचं, म्हणून या पोरींना म्हटलं चला नदीतून जाऊया गपचूप. नदीचं पाणी असं आटलेलं आहे, कमी झालंय म्हणजे. हे बघ इथं खवलं किती पडलेत मच्छीची. हे बघ हे.
शंख शिंपले ते मच खवले.
नाही खवलं आहेत मच्छी, साफ केले का काही का पडलेले आहेत काय माहिती पाण्यामुळं.
खवलेत
ही मच्छीची खवलं आहे तिथं सगळी. हे नदीचं पाणी इथपर्यंत असतं, हे हे वरपर्यंत.
हा,
पावसात ये तू फक्त बघायला.
एवढी झाली नदी.
मग ते बघ पूर्ण आटलं. अजून तू 8 दिवसांनी बघशील तर काहीच नसेल पाणी त्यात. म्हणून शॉर्टकट काढलाय मी. म्हणलं आता एवढं लांबून जायचं. आणि आमचे खरोखर खूप पाय दुखलेत. आज आमची चांगली ट्रॅकिंग झालेली आहे. इतकी ट्रॅकिंग झाले ना, जवळजवळ आम्ही 7-8 किलोमीटर तरी चाललो असेल. हे 7-8 नाही का, जाऊन येऊन है ना 10-12 किलोमीटर तरी चाललो आहे आम्ही. आणि असे खडक आहेत, खडकामधून आम्ही चाललो आहे. तर इथून जाऊया सुप्रिया, इथून जाऊया नदीतून. पाणी आहे का त्याच्यात काय माहिती. हां
ही ती नदी ज्याच्यामध्ये आंघोळीला आणलं होतं टायगरला, ती येते.
पाणी आहे तिथं पण नाही, ही नाही, ती मडातली आहे.
इथेच अश्विनीने फोटो काढलाय काय?
इथून जाऊ चल वरून गपचूप. तिथे पाणी आहे. इथून गेलो असतो तर डायरेक्ट घरी गेलो असतो. तसं समोर बाबा बसलेत एक इथं. अरे आमच्या इथलेच बाबा आहेत, काकाच म्हणजे मावशी आहेत ना, मावशी गीताचे सासरे. या गाया घेतल्यात काय? किती आहेत? 2 आहेत का 3 आहेत? एकच घेतली. ते बघ तिथून जाणार होतो आपण, तिथून गेलो असतो. पाणी नाही ना तिथं, जाऊ दे आता इथूनच जाऊ. असं
का
गावी असे गुरा चरायला बसलेत बघा कशी. ती गाय का आपली ती? हा तिकडची गाय आहे. हे बघा मागच्या वेळेस इथं गोदड्या धुवायला आलेलो आम्ही. आता सगळं पाणी आटलं इथलं, काहीच नाही, एकदम गटारासारखं थोडं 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 पाणी चाललंय. आणि आम्ही इथून आता पलीकडून ह्या इथं धुतलेल्या, मी इथं धुतलेल्या गोदड्या. आणि इथून ते इकडं असं सुकत घातलेले, ते बघ त्याच्यावर सुकत घातलेल्या. हां ते काय, हां धुवायचो आणि पटकन टाकायचो तिथं सुकत घालायचो.
तोपर्यंत इथेच थांबलेला का?
ते काय आता बघ ते पाणी कुठं गेलंय. आता पाऊस पडल्याशिवाय काय नाही. आणि
सगळं पाणी आटलं ना ते रस्ता.
ये दाखवते तुला.
रात्री मी येईन मी.
आम्ही लोक निघू तर संध्याकाळपर्यंत येऊ तिकडं, मग दुसऱ्या दिवशी जाऊ सकाळी.
हे बघ आलो ना पटकन, म्हणजे दलदल आहे.
तुझ्या इथं.
सुप्रिया हळू या, सुप्रिया हळू ये.
किती शॉर्टकट मध्ये आलो. अगं तिकडे जाऊ नको अजून,
अगं तिकडं कोणी जायला सांगितलं तुला? का जायचंय?
फोनवर बोलत चालले बधीर, इकडून बघून चाल ना.
इथून यायचंय.
थांब.
झालं?
अक्का बुटही फाडून टाकला. लय मंद पोरगी आहे ही. काय ते फोनवर मोठे अशी मॅडम वाणी बोलत चालले बावळट. तुला हे दगडी दिसत ना, तिकडे तरपडाय चालले.
आम्ही कशावर आलो?
चिखलात पाय देऊन आले आका.
जाऊ दे जाऊ दे हिला, चल जा ठेव आणि जा तिथं धुवून ये लवकर.
थांब, नंतर करते मी तुला घरी गेल्यावर.
ठेव मोठी मम्मीवाली फोन करते मम्मीला, त्या मम्मीला एक कर म्हणा.
मामीचा बूट
सुप्रिया हळू, अगं सुप्रिया हळू, तिचं लक्ष आहे काय?
काय करू तिथं धुवू?
जा तिकडे डुबकी मारून ये आता, आणि त्याच्यात अजून जा मर तिकडे अजून त्याच्यात बस.
जा आता तिथं परत
एकच घेऊन जाते.
अगं ये येडे इथं जा आणि दगडावरून धू इथं.
तो दगड हलतोय मामी.
हा दगडावरून जा आणि ते तिथं बस अशी आणि धू.
नाही ना, मला वाटलं तिकडं नाही जाणार पाय,
हिला इथंच राहू दे, धुवत बसू दे. अगं ए बावळट, ते बुट काढ आणि हाताने चोळ.
पण पाय खराब होती ना.
ए जाऊ दे, आलोय ना आपण, तिकडे जाऊन धुऊया. धुतलेत ना सगळे?
हा हा, थोडेसे तरी
हा मग ये, दे परत तिकडं पाय त्या चिखलात.
इथंच देऊ ना.
हा
सरळ ये तर तिथं तिला ओलं पण कळत की दलदल आहे ह्याच्यात, कसं पाय द्यावं.
अगं कशाला असा वाकडाने तिकडं पाय द्यायचा आहे, दे ना सरळ पाय.
ते बघ तरी
बडबड करू नकोस.
घरी चक्कर आहे काय? हा दे, जा तिकडं परत.
चला.
मग अशी माझं कसं आज.
घनचक्कर आहे खरंच घन. वन
ए मामी नको मामी.
हे इथून जायचं.
ए इकडे रस्ता नाही ना. हे काय इथून असं गेलो असं, हे बघ इथून आलो नाही, बांधावरून जायचं. या बरं या, चला इथून या. या पोरीला घाबरतात बाबा पाय रे एक चढायला.
आवाज कसला आला मामी असा?
1 2 3 4 5 6 7 या बिंदास चढायचं. हे काय डायरेक्ट घराजवळ जाणार आम्ही. तिथं काय जाळलंय काय माहिती.
कसला आवाज येतो?
अगं पक्षी आहेत तिथं. हे बघ इथे पण हे आहेत.
बाजरी, डौलेदार बाजरी कशी डोलते बघ. ऐटीत ऐटीत तोलते, पायात काटा घुसला वाटतं. आल्या का कुठे गेल्या बघू दे. आहेत आहेत, येत आहेत मागून. त्यांना वाटतं गावच्या साईडला फक्त गवतामधून जायचं नसतं का, सगळीकडेच काही हे असतंय का? गावाला काही लोक येडी येत राहतात ती, त्यांना काय भीती नाही, त्यांच्या जीवाची पर्वा नाही. हां, आणि याच तेवढ्या जीवाची पर्वा घेऊन जीव मुठ्ठीत घेऊन पळतात. आलो ना आताशी आपण फाट्यावर असतो तिथं. मग चल इथून ये. आलो पण घरी बघ. आता एकच वावर राहिलंय, मग आलं आपलं घर. हे कसली झाड आहेत काय माहिती, मस्त वाटतायत पण.
ए, माझा हात घे.
आणि ती बाजरी बघ कशी मस्त बाजरी. हे इकडं भुईमुग लावलंय. टायगर असतं तर आता पळतच सुटला असता वावरा वावरातून.
त्याचा पण पाय अडकत असेल ना मामी?
हा नाही, तेव्हा पाणी नव्हतं टाकले, आता पाणी मारलंय ना झाडांना, आपलं शेतीला, तेव्हा ते गेले. नाही तर सुक्कं सुक्कं असतं ना ते 8 दिवसातून.
ए, एवढ्या गवतात माणसं आतमध्ये उतरतात.
हा ह्याच्यामध्ये ते काय प्रत्येक गावातच काय कोण बसलेलं असतंय असं नसतंय. आलो बाई फायनली आमच्या गावी, आमच्या घरी. हे बघ इथं किती मोठं हे आहे,
काय आहे ग हे?
पाणी सोडायला.
पाणी सोडायला त्यांचं. हे काय लावलं?
टायगर आला ना की जायचा पळत पळत त्या घाईजवळ, आणि तिथं भा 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 चालूच. इथं इथं या इथं माळावर पण लय जायचा. चला आलो आपण एकदाची घरी आता. यांच्या भुईमुगाला पाणी घातलंय आज. हे एवढं शेतीला पाणी लागतं ना ग, मग ते पाणी येणार कुठून? मग ते नदीतून, म्हणून ती नदी आटून जाते. कळलं आता?
हम्म.
हे शेतींना पाणी जातं हा सगळा. आणि हे बघा आमचं घर आलेलं आहे. आमच्या घराचा सगळा कलर पावसाने धुवून गेलाय. पावसाचा लय इथं जोर असतो.
मारावं लागेल ताई मामी आता.
नाही नाही आता कलर नाही म्हणत, परत करायचं इथून जाऊ दे.
हे भगवान, आ गए हे हम. लय लाडात आलास, लय लाडाने येडा बनवू नकोस तिकडे. हो, आवाज देतोय मागातपासून मला, कू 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 करतो तिकडे. ए खाचकुजली, ए खाचकुजली, इकडे झोपले मी जरा आता. हे बघा, माझ्या टायगर सारखा मला आवाज देतोय हा. ऊ ऊ ऊ करतोय, ऊ ऊ, मला जेवायला दे ना, मला काहीतरी खायला दे ना. आम्ही गेलेलो ना सकाळपासून, तर त्याला वाटलं गेले काय हे लोक निघून. किट्या या, आला या, चल या या. हे बघा, सुप्रियाला दया आले. दया म्हणजे तो मोत्या मागातपासून येऊन बसलाय बिचारा इथं. तर सुप्रियाने अख्खा टोपच घेतलाय. बोलते मामी याला सगळं जेवण देऊ आपण भात. तर खिचडी भात केलेला आम्ही. तर पहिल्यांदा देऊन बघितलं तर तो खातोय, म्हणून तिने परत बोलली सगळं देऊन टाकू त्याला, सगळं खरडवून काढ.
हा,
बिचारा मगाचपासून आलाय.
आपल्या इकडचे कुत्रे खात नाही खिचडी भात.
हा नाही खात ते, मुंबईचे माजूर आहे ते, गावठी आहेत ना बिचारे, त्यांना जे भेटेल ते खातात गा.
ते खातात हो.
खा खा मोते खा या.
मग तू खा.
ए बाबुली, अगं माझी तागुडी तर तिकडं वाट बघत बसले. क्षणोक्षणाला माझ्या टायगरची मला आठवण येते, सारखी आठवण येते. आजचा दुसरा दिवस आहे आणि आम्ही साफसफाई काहीच केली नाही. काल आलोय तसं सगळं पसारा तसाच्या तसाच आहे. आत्ताच गेल्या आठवड्यात गेलेली, त्यामुळे सगळं आवरून गेलेली. पण आता उद्या सकाळपासून सगळं आमचं पुन्हा मिशन साफसफाई चालू होणार. आणि ह्या सगळ्या गोदड्या धुवून काढायच्यात पावसाच्या आत. आता या पोरी आवरतायत, जेवून झाले. सुप्रिया आता भांडी घासणार, आवरणार. तोपर्यंत छकुली काय करणार आहे?
फेशियल.
काय फेशियल करणार आहे माझा, कारण छकुली पार्लरवाली आहे ना.
फेशियल.
तर छकुली माझा फेशियल करणार आहे. तिने फेशियलचं किट वगैरे सगळं पार्लरचं सामान घेऊन आले आणि मेहंदीचे कोन पण आणलेत तिने. तर हे बघा, मेहंदी पण ती काढणार आहे आमची, पण मेहंदी आज नाही, उद्या काढणार आम्ही, कारण उद्या आम्हाला गोधड्या धुवायच्यात, त्यामुळे आमचं सगळं जाणार. तर छकुली माझा आता फेशियल करणार मस्त, सगळं साहित्य घेऊन आले. आणि त्यानंतर माझे आयब्रो पण करणार आहे. पहिल्यांदाच छकुलीच्या हातून मी काहीतरी मेकअपचं करणार आहे, कारण मी फेशियल आतापर्यंत कधी केला नाही. छकुली जशी पार्लरचा कोर्स केल्यापासून आता बघूया काय मला जोकर बनवून ठेवते का काय करते ती.
जोकर.
जोकर बनवते का काय करते, प्रयोग करणार आहे ती माझ्यावरती. नाही करणार ती, चांगलं करणार. हे काय?
ब्लॅकेट रिमूव्हर आहे.
हां, आणि ह्याच्यात तेच आहे, असं आहे काय?
हे त्याच्यातलंच होतं. हा.
बघा आता फेशियल करते छकुली, आमची घरची पार्लरवाली. मामीचा मेकअप चाललाय फुल. मामी परत आता उद्या गोरी दिसणार आहे. आता आम्ही गावाला आलोय तर आम्हाला काय काम नाही ना, मग आम्ही असंच काहीतरी करत बसतो.
उपयोग करून घेतोय.
हां.
पाणी आण.